जंगलातल्या नंबर 1च्या लाकडाला साग म्हणतात. जंगलातल्या नंबर 1च्या लाकडाला साग म्हणतात. विषारी जातीच्या सर्पाला नाग म्हणतात. ऐका, जंगलातल्या नंबर 1च्या लाकडाला साग म्हणतात, विषारी जातीच्या सर्पाला नाग म्हणतात. पण ज्याने लावली मुघलाची वाट त्याला मराठ्याचा वाहक राजा शिवाजी म्हणतात. 2 मिनिटांमध्ये थांबतो. जात असताना सर्वांना सांगतो, एकजुटीने राहा, प्रेमाने राहा, कधी कुणाचा द्वेष मत्सर करू नका. आपल्याला कोणी मोठंही करत नाही आणि कुणी आपल्याला लहानही करत नाही. अगदी फक्त आनंदाने एकमेकामध्ये राहायचंय, प्रेमाने राहायचंय. कारण कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा. ध्यानात ठेवा सज्जन हो. म्हणून संगत चांगल्याची करा, चांगल्याच्या संगतीमध्ये राहा. चांगल्याची संगत जर आपण केली.